जय जय गुरुदेव दत्त. तुम्ही Sankashti Chaturthi उपवास करता, पण खरं सांगू, खूप लोक उपवास करताना काही चुका करत असतात, ज्या श्रद्धेने केलेल्या उपवासाचा पूर्ण परिणाम मिळूच देत नाहीत. आज आपण पाहणार आहोत तीन सर्वसामान्य पण महत्त्वाच्या चुका आणि त्यामागचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण. Sankashti Chaturthi म्हणजे विघ्नहर्ता श्री गणेशाची उपासना करण्याचा दिवस. हा उपवास केवळ पोटासाठी नसेल तर मन, बुद्धी आणि आचरण यांचं शुद्धीकरण करण्यासाठी असतो. हे उपवास संकष्ट म्हणजे संकट आणि चतुर्थी म्हणजे संकट दूर करणारी चतुर्थी. उपवास दिवसभर केला पण रात्री थेट जेवण केलं, चंद्रदर्शन झालं का? ही सर्वात मोठी चूक. गणपतीचा आशीर्वाद चंद्रदर्शनानंतरच पूर्ण होतो. चंद्र म्हणजे आपलं मन शांत, शुद्ध आणि शांतावलेलं. चंद्र पाहणं म्हणजे आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवणं, मानसिक समाधान, तणाव कमी करणं, मनाच्या केंद्रावर लक्ष केंद्रित करणं. तुमच्या शहरात चंद्रोदयाचा टाईम तपासा आणि त्यानंतरच उपवास सोडा. चुकीचे पदार्थ खाणं टाळा. उपवास म्हणजे हलका, सात्विक आणि पवित्र आहार. पण काही लोक उपवासाच्या नावाखाली उपवासाला न चालणारे पदार्थ खातात. हा उपवास नाही, ही फक्त पोटाची सोय. उपवास हा शरीराची विश्रांती, आतड्यांची सफाई आणि साधनेसाठी शुद्धता यासाठी केला जातो. उपवासाला साबुदाणा, शेंगदाणे, बटाटे, सेंधव मीठ, दूध, फळं ही तुम्ही उपवासाला खाऊ शकता. कधी कधी श्रद्धेने आपण गणपतीला तुळस अर्पण करतो, पण तुळशी गणपतीला वाहू नये हे पुराणामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. यामागे कथाही आहे, ती आपण येणाऱ्या एपिसोडमध्ये बघणारच आहे. काही परंपरा या श्रद्धेची शुद्धता टिकवण्यासाठी असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेव्हा आपण गणपतीला नैवेद्य देतो तेव्हा त्या ताटामध्येही तुळस अर्पण केली जात नाही. गणपतीला दुर्वा, लाल फूल आणि मोदक सर्वात प्रिय आहेत. आजकाल लोक उपवास इंस्टाग्राम स्टोरी आणि व्हॉट्सॲप स्टेटससाठी करताय असं वाटतंय, परंतु उपवास ही एक अंतर्मुखतेची प्रक्रिया आहे, बाह्य प्रदर्शन नव्हे. गणपतीच्या कृपेची अनुभूती हवी असेल तर तो उपवास स्वतःपुरता शांत आणि मनापासून असावा. Sankashti Chaturthi उपवास हा तुमच्या श्रद्धेचा आरसा आहे. चुका टाळा, नियम समजून पाळा आणि मग पहा विघ्न दूर होतात की नाही. ही माहिती उपयोगी वाटली का? तुम्हीही या चुका करत होतात का? ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अजून सोप्या श्रद्धा जाणून घेण्यासाठी सोपी आस्थाला सबस्क्राईब करा. जय जय गुरुदेव दत्त.